आणि बीडमधील खंडणी प्रकरणातला आरोपी वाल्मिक कराडसाठी केज पोलीस ठाण्यामध्ये पलंग आणला गेला होता, दावा केलाय विरोधी पक्षांनी. त्यामुळे आणखी एक वेगळी चर्चा या प्रकरणात सुरू झाली आहे. विशेष म्हणजे हा पलंग एक नव्हता, त्यामुळे चर्चांमध्ये आणखी भर पडली आहे. हे पलंग किती आणले गेले होते पोलीस स्टेशनमध्ये आणि जेव्हा याची चर्चा सुरू झाली त्यानंतर पोलिसांनी काय केलं बघा.
नियमांचा भंग, वाल्मिक कराडसाठी पलंग. हे 5 पलंग पोहोचलेत बीडच्या केज पोलीस ठाण्यात. आता हे नेमके कुणासाठी अशी चर्चा बीडसह महाराष्ट्रभर सुरू झाली आहे. याच केज पोलीस ठाण्यात आहे वाल्मिक कराड. हे 5 बेड वाल्मिक कराडसाठीच आणले का अशी चर्चा राज्यभरात सुरू झाली आहे.
वाल्मिक कराड प्रकरणी कोणत्या घडामोडी घडणार याची माहिती घेण्यासाठी सगळे पत्रकार पोलीस ठाण्याबाहेर आले, तर त्याचवेळी नवे कोरे 5 पलंग इथे दिसल्याने आमच्या भुवया उंचवल्या. याबाबत माहिती घेण्याचा प्रयत्न केला, पण अधिकृत स्टेटमेंट कुणाचेही आले नाही.
आता हे पलंग नेमके कुणासाठी या प्रश्नानं राज्याच्या कायदा सुव्यवस्थेवर एक मोठं प्रश्नचिन्ह उपस्थित झालं होतं. 22 दिवस फरार झालेला वाल्मिक कराडसाठी खास पलंग आणले का असा सवाल विरोधकांनीही उपस्थित केलाय.
एक जो मोठा त्या परिसरामध्ये असणारा जो व्यक्ती आहे, म्हणजे वाल्मिक कराड, यांना काल परवा म्हणजे स्वइच्छेनेच ते पोलिसांसमोर आले आणि त्यांना बीडमध्ये ठेवलं असं आम्हाला कळतं. आणि तिथे अचानक ते आले आणि संध्याकाळीच 5 पलंग हे मागवण्यात आले. आता लोकांची चर्चा आहे ते त्यांच्यासाठीच मागवण्यात आले, पण त्या बाबतीत जेव्हा स्पष्टीकरण पोलिसांनी दिलं तर पोलीस प्रशासनाच्या अधिकाऱ्यांसाठी ते मागवलं गेलं. माझं म्हणणं आहे की एका पोलीस स्टेशनसाठी कशाला, तुम्ही अख्ख्या महाराष्ट्रामध्ये जे कुठला पोलीस स्टेशन आहे तिथले आपले अधिकारी दिवस रात्र काम करतात, सगळ्यांसाठी तुम्ही पलंग मागा. पलंग कशाला, त्याच्याबरोबर लागणारा AC असेल, चादरी असतील, पांघरूण असेल, नाहीतर काही चांगली उशी असेल, चांगल्या हाय क्वालिटीच्या जर गाद्या असतील, त्यासोबत तुम्हाला मागवायला काय हरकत आहे.
मला तर त्याच्या पलीकडे मी ते ट्विट केलंच, कारण काल आपण पाहिलंय पोलीस स्टेशनमध्ये बेड आणि घेऊन गेलेत. यापूर्वी असं कधी पोलीस स्टेशनमध्ये बेड नेताना, पाट नेताना ते म्हणतात की पोलिसासाठी होतं. पोलिसांनी कधी त्या पोलीस स्टेशनमध्ये काटवर झोपल्याची माहिती नाही. ते कोणाचे लाड आहेत? ते वाल्मिक कराडचे लाड पुरवण्यासाठी, त्याला बेडवर झोपवण्यासाठी पोलीस कस्टडीत असताना ते नेले काय, यावर चौकशी झाली पाहिजे.
वाल्मिक कराडला खंडणी प्रकरणात 14 दिवसांची पोलीस कोठडी झाली आहे. पोलीस कोठडीत मुक्कामी असताना त्याच्यासाठी खास बेड आणण्याचं कारण काय? बराच राजकीय गदारोळ झाल्यानंतर अखेर पोलिसांनी आणि मंत्र्यांनी स्पष्टीकरण दिलंय.
SRPFचा एक प्लाटून आवारामध्ये ठेवलेला आहे. त्याचप्रमाणे मेन गेट जे आहे त्या गेटवरती देखील सर्वसाधारणपणे 100 ते 150 व्हिजिटर जे आहेत ते पोलीस स्टेशनला व्हिजिट देण्यासाठी येतात. तर त्या ठिकाणी आपण व्हिजिटर बुक ठेवलेले आहे. प्रत्येकाचं येण्याचं प्रयोजन, तो कशासाठी आलेला आहे त्याची देखील आपण नोंद घेत आहोत. पोलीस स्टेशन परिसरामध्ये सर्वसाधारण 22 CCTV कॅमेरे आहेत आणि ते सर्व अद्ययावत आहेत आणि सर्व यंत्रणा सुसज्ज आहे, सुरक्षित आहे. कोणी म्हणजे तिथे वेगळं कुठलंही कृत्य, दुष्कृत्य हे करू शकत नाही. वारंवार वरिष्ठ अधिकारी या ठिकाणी भेट देत आहेत, त्यामुळे असं कुठल्याही प्रकारची स्पेशल ट्रीटमेंट किंवा असं काही नाही.
एकंदरच या बाबतीत पोलीस प्रशासनाने स्टेटमेंट दिलेलं आहे की हे पूर्वीच ज्या खाटा मागवल्या होत्या त्या पूर्वीच मागवलेल्या आहेत. ह्या काही ही घटना घडल्यानंतर किंवा घटना घडायच्या नंतर किंवा आरोपी अटक होणार आहे त्यावेळेस काही केलेलं नाही, तर त्याच्या अगोदरच त्यांनी त्या खाट मागवल्या असं पोलीस प्रशासनाने त्यांच्या स्टेटमेंटमध्ये अतिशय सुस्पष्टपणाने सांगितलेलं आहे.
वाल्मिक कराडचा बडेजावपणा आणि त्याला मिळणारी खास ट्रीटमेंट याआधीही दिसून आली आहे. खंडणीचा गुन्हा दाखल झाल्यानंतरही उज्जैन, गोवा, कर्नाटक अशी ट्रिप करतो. या ट्रिपमध्ये त्याच्यासोबत 2 सरकारी बॉडीगार्डही असतात. म्हणजेच फरार आणि खंडणीचा गुन्हा दाखल असणारा वाल्मिक सोबत बॉडीगार्ड कसे? फरार आरोपी शरण होण्याआधी व्हिडिओ शूट करून आपली बाजू मांडतो. बरं, यावरही वाल्मिक कराडचा पत्ता पोलिसांना लागत नाही. तो शरण होण्याची वाटच पोलीस पाहत राहतात. व्हिडिओ शूट करून तो चॅनलवर चालल्यानंतर तब्बल तास दीड तासानं हा वाल्मिक कराड स्वतःहून CID कार्यालयात जातो. त्यानंतर पुण्याहून केजमध्ये नेत असताना पोलीस आरोपीला नेतायत की त्याचे बॉडीगार्ड म्हणून फिरतायत असा प्रश्न या दृश्यांमधून दिसतोय. पोलीस म्हणतायत तसा हे पलंग नसतीलही वाल्मिकसाठी, पण यामुळे वाल्मिकला मिळणाऱ्या या खास ट्रीटमेंटवर मात्र सवाल उपस्थित होऊ लागलाय. Bureau report, NDTV Marathi.